नमस्कार, मी संजय वैशंपायन, के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महाराजांच्या किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये केला समावेश. महाराष्ट्राचा कोकणवासियांचा हा अभिमान, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं प्रतिपादन. संच मान्यता रद्द करण्याच्या मागणीसाठी शिक्षक, कर्मचारी, संस्थाचालकांचा रत्नागिरीत भव्य मोर्चा. हाल अपेष्टा सहन करत आई वडिलांनी नगरपालिकेची सेवा केली, त्यांचा आदर्श घेऊन भविष्यात काम करा, पालकमंत्री उदय सामंत यांचं आवाहन. आणि रत्नागिरी समुद्रकिनारी अडकलेलं कोट्यवधी किमतीचं स्टार बसरा जहाज अखेर निघालं भंगारात. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांची यादी जाहीर केली, त्यामध्ये महाराष्ट्रातले अकरा किल्ले समाविष्ट झालेले आहेत. हा महाराष्ट्राचा अभिमान तर नक्कीच आहे आणि कोकणवासियांचा देखील अभिमान आहे, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिली आहे.
युनेस्कोनं काल जी जागतिक वारसा स्थळाची यादी जाहीर केली त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले अकरा किल्ले त्याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. हा महाराष्ट्राचा अभिमान आहे आणि महाराष्ट्राचा अभिमान तर नक्कीच आहे आणि कोकणवासियांचा देखील अभिमान आहे, कारण रायगड, सुवर्णदुर्ग, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, आपलं विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे चार किल्ले, जलदुर्ग हे देखील युनो युनेस्कोनं वारसा स्थळामध्ये आणलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा हा जागतिक पातळीवर नेण्याच्या दृष्टीनं कालचा युनेस्कोनं घेतलेला निर्णय हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी अभिमानाचा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जी कारकीर्द या महाराष्ट्रामध्ये केली त्याला उजाळा देणार आहे. तामिळनाडूतले देखील एक किल्ला त्याच्यामध्ये आलेला आहे. तामिळनाडू सरकारचं देखील मी मनपूर्वक अभिनंदन करतो. परंतु महाराष्ट्रानं वर्षानुवर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपल्यामुळं आणि ही सगळी जी स्थळं आहेत ही आमची मंदिरं आहेत अशा भावनेतनं महाराष्ट्रानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांकडे बघितल्यामुळं आज त्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून जाहीर झालं आहे. याबाबत मी युनेस्कोला देखील मनपूर्वक त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्वलंत इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्राचं सरकार कटिबद्ध आहे हे देखील या ठिकाणी सांगतो.
संच मान्यतेचा निकष रद्द झाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी जिल्ह्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्था चालकांनी मोर्चा काढला. हा मोर्चा रत्नागिरी जिल्हा परिषद ते जिल्हाधिकारी कार्यालय असा काढण्यात आला.
शाळा वाचवा, शाळा वाचवा, मराठी शाळा भरती करा, भरती करा, भरती करा, भरती करा, भरती करा, भरती करा. आपल्या शाळा, गोरगरिबांच्या शाळा, गोरगरिबांच्या शाळा, वाडी वस्तीवरच्या शाळा, गावागावातल्या शाळा, शाळा, आपल्या शाळा, मराठी शाळा, मराठी शाळा, आपल्या शाळा, सर्वांच्या शाळा, सर्वांच्या शाळा, मराठी.
शासनाच्या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यता निर्णय रद्द करून अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या शासन निर्णयाप्रमाणे कार्यवाही करावी. शिक्षक भरती पोर्टलद्वारे वर्षातून दोनदा भरती करावी. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. तसंच चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार घोषित केल्याप्रमाणे टप्पावाढ करावी या प्रमुख मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी आंदोलकांनी शासनाच्या धोरणावर सडकून टीका केली. ग्रामीण भागातील वाडी वस्तीवरील शाळा बंद करण्याचा शासनाचा हा पुढील डाव आहे असा आरोप यावेळी करण्यात आला.
एक शाळा जवळजवळ बंद होण्याच्या, टाळे लावण्याच्या ह्याच्यात, पण अजूनही आपल्या मागण्या मान्य होत नाहीत. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा निर्णय जो आहे तो आपला रद्द झालाच पाहिजे. यासाठी अजूनही काही तीव्र आंदोलन आपल्याला करता आलं तर आपण सगळ्यांनी तयारी केली.
आता नुसतं हात बसून, जागेवर बसून, खुर्चीत बसून आपल्याला चालणार नाही, तर आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. गोरगरिबांच्या शिक्षणासाठी, वाडी वस्त्या शिक्षणासाठी, गरिबांच्या शिक्षणासाठी. आणि त्यामुळं आपण आपल्यासाठी नाही तर त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी इथं आलेलो आहोत, हे जनतेला कळलं पाहिजे. आणि म्हणून अनुदानित जी शिक्षण पद्धती आहे, जी मुलांना मोफत शिक्षण पद्धती आहे, ती बंद करण्याचं कुठंतरी धोरण चालू आहे. त्या धोरणाला विरोध म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण सगळेजण आलात, अत्यानंद झाला की आपण सगळेजण एकजुटीनं सहभागी झालात. मी पुनश्च एकदा सर्वांचं अभिनंदन करतो आणि शासनानं हा जी आर आणि बाकीच्या सगळ्या ज्या जुनी पेन्शनची सरसकट मागणी असेल, टप्पा अनुदानाची मागणी असेल, पवित्र भरती काही शाळांमध्ये एक एक दोन दोन शिक्षक आहेत, ती सातत्यानं सहा सहा महिन्याला करावी, अशा आपल्या मागण्या आहेत. त्या मागण्या मान्य कराव्यात यासाठी आपण विनंती करूया.
तसंच एकीकडे मराठी शाळांमध्ये दर्जा राहिला नाही अशी टीका करायची, तर दुसरीकडे या शाळेतील शिक्षकांना शिक्षणाचं मूळ काम सोडून अन्य कामं करायला लावायची आणि इंग्रजी आणि विनाअनुदानित शाळांना मान्यता द्यायची हा दुटप्पीपणा असल्याची भावना आंदोलकांनी व्यक्त केली.
आज रत्नागिरी जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ, त्याचबरोबर रत्नागिरी जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक संघटना समन्वय समिती व संस्थाचालक संघटनेच्या वतीनं आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक दिवस शाळा बंद आंदोलन करण्यात आलं आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा घेऊन निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये ज्या महत्त्वपूर्ण मागण्या आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय रद्द करावा, ज्यामुळे र रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संच मान्यतेचे अतिशय प्रतिकूल परिणाम आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी प्रत्यक्षदर्शी पाहायला गेलं तर जवळपास एकशे एक माध्यमिक नववी दहावीचे वर्ग जे आहेत ते शून्य शिक्षकी होत आहेत आणि अनेक शाळा जवळपास शहात्तरपेक्षा अधिक शाळा शंभर टक्के शून्य शिक्षकी होत आहेत. त्यामुळे हा शासन निर्णय म्हणजे आपल्या जिल्ह्यावर आलेलं एक खूप मोठं संकट आहे. विशेष करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या आपल्या कोकणातल्या जिल्ह्यावर या शासन निर्णयाचा खूप प्रतिकूल परिणाम होतो आहे. त्यामुळे आम्हा सगळ्यांचं मत असंच आहे की हा शासन निर्णय पूर्णपणे रद्द करावा आणि पूर्वीप्रमाणे जी संच मान्यता होत होती तुकडीला दीड शिक्षक याप्रमाणे होणं आवश्यक आहे. आता ही मागणी केवळ शिक्षकांसाठी नाही तर खेडोपाड्यातील जे काय गोरगरिबांची मुलं आहेत, वाडी वस्तीवरल्या ज्या शाळा आहेत त्या शाळा टिकल्या पाहिजेत. त्या गोरगरिबांच्या मुलांना त्यांच्या घराजवळ शिक्षण मिळालं पाहिजे आणि जेणेकरून आज जी शिक्षणाची गंगा अगदी खेडोपाडी गेलेली आहे ती आहे तशीच राहिली पाहिजे, ही त्या पाठीमागची भूमिका आहे. म्हणजे आम्ही या ठिकाणी जे एकत्र आलेलो आहोत ते केवळ आमच्या नोकऱ्या वाचवण्यासाठी नाही तर शिक्षण वाचवण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. राज्यस्तरावर हे आंदोलन आहे. आमचं शासनाला पूर्णपणे निवेदन आहे, आव्हान आहे की आमच्या कोकणाचा विशेष करून विचार करणं खूप गरजेचं आहे. आमचा कोकण हा प्रतिकूल आहे, कोकणाची प्रादेशिक रचना वेगळी आहे, त्यामुळे या सगळ्याचा विचार करून कोकणासाठी एक वेगळा निकष या ठिकाणी राज्य शासनानं करणं गरजेचं आहे.
यावेळी आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. याप्रसंगी मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष आयुब मुल्ला, जिल्हा समन्वय समितीचे सचिव सागर पाटील, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामचंद्र केळकर, रमेश तरडेकर, मुख्याध्यापक संघाचे राज्य कोषाध्यक्ष संदेश राऊत, सचिव महेश पाटकर, मंगेश गोरिवले, नरेंद्र करमरकर आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. हाल अपेष्टा सहन करत आई वडिलांनी या नगरपालिकेची सेवा केली. जनतेला रोगराई होऊ नये म्हणून रत्नागिरी शहराची स्वच्छता ठेवण्याचं काम त्यांनी केलं. त्यांच्या कष्टामुळे, त्यांच्या पुण्याईमुळे आज तुम्हाला नोकरीचं पत्र मिळतंय याची जाणीव पत्र मिळणाऱ्या प्रत्येक वारसाला असली पाहिजे आणि त्यांचा आदर्श घेऊन भविष्यामध्ये या नगरपालिकेमध्ये आपण सर्वांनी मिळून काम करावं असं आवाहन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलं.
आज आपल्याला जे नोकरीचं पत्र मिळतंय हे कोणामुळं मिळतंय याचा देखील अभ्यास वारसाने करणं गरजेचं आहे. आपल्या आई वडिलांनी हाल अपेष्टा सहन करत या नगरपालिकेची सेवा केली. आई वडिलांनी हाल अपेष्टा सहन करत सफाई कामगार म्हणून या जनतेची सेवा केली. जनतेला रोगराई होऊ नये म्हणून रत्नागिरी शहराची स्वच्छता ठेवण्याचं काम त्यांनी केलं. त्यांच्या कष्टामुळं, त्यांच्या पुण्याईमुळं हे आज आपल्याला नोकरीचं पत्र मिळतंय याचं देखील जाणीव पत्र मिळणाऱ्या प्रत्येक वारसाला असली पाहिजे आणि त्यांचा आदर्श घेऊन भविष्यामध्ये या नगरपालिकेमध्ये आपण सगळ्यांनी मिळून काम करावं एवढीच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. सुमारे तेवीस लोकांना तेवीस लोकांना वीस लोकांना आज आपण या नगरपालिकेचे कर्मचारी म्हणून जे पत्र देतोय त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमच्या पुढाकारानं देखील रत्नागिरी शहर सर्वांग सुंदर राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी नगर परिषदेच्या सभागृहात लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार नगर परिषदेच्या वीस सफाई कामगारांना कायम नियुक्तीपत्र पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते वितरित करण्यात आलं.
यावेळी मुख्याधिकारी वैभव गारवे यांच्यासह माजी नगरसेवक देखील उपस्थित होते. पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी शहरामध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढली आहे, त्यांना चांगल्या सोयीसुविधा दिल्या पाहिजेत, ही जबाबदारी नगरपालिकेची आहे असं सांगत चांगल्या पद्धतीनं घनकचऱ्याचा प्रकल्प भविष्यामध्ये राबवणं गरजेचं असल्याचं सांगितलं.
आज देखील झाडं कटिंग करण्याचं काम सुरू आहे. फक्त मला सगळ्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना एक सूचना करायची आहे की माझ्या दौऱ्याच्या वेळीस फक्त स्वच्छता ठेवून उपयोगाची नाही, तीनशे पासष्ट दिवस रत्नागिरी शहर हे स्वच्छ असलं पाहिजे, कारण आता भविष्यामध्ये पर्यटकांचं शहर बनणार आहे.
याप्रसंगी मुख्याधिकारी वैभव गारवे यांनी उपस्थितांचे आभार मानत रत्नागिरी नगरपालिकेची जी कार्यकर्तव्य आहेत ती पूर्ण करताना कोणाच्याही दबावाला बळी पडणार नसल्याचं सांगितलं.
फार उत्साहाचं वातावरण आहे, कारण अनेक वर्ष नगरपालिकेच्या पायऱ्या घासूनही बऱ्याचदा अशा या नियुक्त्या लवकर होत नसतात. पण आपण जे शासनामार्फत जे नियम केले, त्यानंतर जे पुढे त्याची अंमलबजावणी झाली, कोर्टात ज्या प्रकारे बाजू मांडून जे आपल्याला शासनाकडनं डायरेक्शन भेटले त्याच्याच अधीन राहून आम्ही हे सगळं करू शकलो. आपण केलेलं मार्गदर्शन, आपण आम्हाला दिलेले महत्त्वाचे जे काही आम्हाला सल्ले दिले आहेत, जे काही आम्हाला सूचना केलेल्या आहेत की शहरात जास्तीत जास्त जे स्वच्छतेचं जे काम आहे ते ऑटोमेशनने व्हावं किंवा एखाद्या यांत्रिक पद्धतीने व्हावं, याबद्दल आम्ही नक्कीच कारवाई करू. आम्ही सर त्याप्रमाणे काही प्रस्तावही बनवलेले आहेत, तेही आपल्यामार्फत आपण लवकरच आम्हाला द्याल, त्याची मंजुरी द्याल याची पण आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही आपल्याला आश्वासन देतो की शहराच्या बाबतीत जी काही नगरपालिकेची कार्यकर्तव्य आहे ती पूर्ण करताना आम्ही अजिबात कोणत्याच गोष्टीला किंवा दबावाला बळी न पडता योग्य प्रकारे ती कामं पार पाडू आणि यापुढे आपल्याला कोणत्याच प्रकारची तक्रार येणार नाही किंवा योग्य प्रकारे नगरपालिका ती कामं करेल याची आपल्याला हमी देतो सर.
रत्नागिरीमध्ये गेली पाच वर्ष समुद्र किनाऱ्यातील खडकात अडकून बसलेलं बसरा स्टार जहाज अखेर बाहेर काढलं जाणार आहे. हे अजस्र जहाज मिऱ्या किनाऱ्यावर तब्बल पाच वर्ष अडकून पडलं होतं. मेरीटाईम बोर्डाची परवानगी मिळाल्यामुळे हे जहाज भंगारात काढण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
काही वर्षापूर्वी निसर्ग चक्रीवादळाच्या तडाख्यात हे जहाज सापडल्यामुळे तीन जून दोन हजार वीस रोजी भरकटत येऊन ते रत्नागिरीजवळच्या मिऱ्या किनाऱ्यावर अडकलं होतं. हे जहाज परदेशी असून त्याची मूळ किंमत जवळपास तीस कोटी रुपये इतकी होती. परंतु गेल्या पाच वर्षात समुद्राच्या लाटांमुळे या जहाजाची डागडुजी आणि देखभाल न झाल्यानं ते गंजून गेलं, तर त्याचा काही भाग वाळूत रुतला होता. या जहाजाचे आता दोन तुकडे देखील झाले आहेत. काही पर्यटकांनी या जहाजाचे रील्स बनवल्यामुळे या जहाजाचं नाव सर्वदूर प्रसिद्ध झालं होतं. आता अवघ्या दोन कोटी रुपयांमध्ये हे जहाज भंगारात काढलं जाणार असून सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्या आहेत. भंगार विक्रेत्याकडून हे जहाज तोडण्यास सुरुवात झाली असून येत्या महिन्याभरात हे जहाज समुद्रातून बाहेर काढलं जाणार आहे. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महाराजांच्या किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये केला समावेश. महाराष्ट्राचा कोकणवासियांचा हा अभिमान, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं प्रतिपादन. संच मान्यता रद्द करण्याच्या मागणीसाठी शिक्षक, कर्मचारी, संस्थाचालकांचा रत्नागिरीत भव्य मोर्चा. हाल अपेष्टा सहन करत आई वडिलांनी नगरपालिकेची सेवा केली, त्यांचा आदर्श घेऊन भविष्यात काम करा, पालकमंत्री उदय सामंत यांचं आवाहन. आणि रत्नागिरी समुद्रकिनारी अडकलेलं कोट्यवधी किमतीचं स्टार बसरा जहाज अखेर निघालं भंगारात. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.